नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कोल्हापुरी झणझणीत मिसळपाव बनवणार आहे. तर याच्यासाठी मी इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर मटकी आहे ती पाण्यामध्ये भिजत घालायची आठ ते नऊ तास. त्याच्यानंतर ती पाण्यातून काढून एका सुती कापडामध्ये बांधून ठेवायची. तर आठ ते दहा तासांनी परत असे मोड येतात मटकीला. मोड आलेल्या मटकीचा आपल्याला आमटी किंवा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी वाटण बनवायचे आहे. सुरुवातीला आपण वाटण बनवण्यासाठी हे कांदे दोन घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं. तर हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी इथे दोन ते तीन व्यक्तीसाठी मिसळपाव बनवत आहे. तर आपल्याला हे पूर्ण थंड होऊन द्यायचे आहेत, कांदे आणि खोबरं आहे ते. एक चमचा तेल सोडते. सहा काळी मिरी घेतली आहे, पाच लवंग घेतली आहे, अर्धा इंच दालचिनी, दोन ते तीन तमालपत्र घेतलेत, एक स्टार फूल, तीन ते चार सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. यानंतर एक चमचा धना घेतला आहे. हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यानंतर याच्यामध्येच आपल्याला एक चमचा खसखस घालायची आहे. इथे मी सर्व खडे मसाले काढले आहेत, छान भाजले आहेत सर्व मसाले. तर हे पण आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण मटकी शिजवून घ्यायची आहे. तर मी याच कढईमध्ये आता एक दोन ग्लास पाणी घालते.
आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ही मटकी जी घेतलेली आहे आपण ती घालायची आहे शिजण्यासाठी. याच्यामध्ये मी पाऊण चमचा मीठ घालते आणि ही मटकी आहे ती आपल्याला दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित शिजते. आणि त्याचं जे मटकीचा जो फ्लेवर आहे तो पण पाण्यामध्ये येतो, तर ते पाणी आपल्याला यूज करायचे आहे रस्सा बनवण्यासाठी. त्यामुळे चांगलं दहा पंधरा किंवा वीस मिनिट जरी उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे पाणी, आणि त्याच्याबरोबर मटकी ही शिजली जाते. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. तर हे खोबरं आणि कांदा आहे ते थंड झालेलं आहे, तर आपण हे आधी कट करून घेऊया. तर मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. इथे मी कांदा चिरून घेतला आहे, तोही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. आपण हे भाजलेले जे खडे मसाले होते ते घालायचे आहेत. यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं खिसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याची एक छान पेस्ट, स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपलं मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे, तर एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे. शकता आपली मटकी ही छान शिजलेली आहे. तर चेक करून पाहते मी, तर मटकी छान शिजलेली आहे. इथे मी एक चाळण घेतली आहे आणि आपली जी शिजलेली मटकी होती ती आपण ह्याच्यामध्ये स्ट्रेन करून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता हे जे पाणी आहे ते आपण मटकीचा रस्सा बनवण्यासाठी, मिसळचा रस्सा बनवण्यासाठी यूज करणार आहोत. तर इथे पाण्याचा इथे मी कढई गरम कर, करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता तीन ते चार चमचे तेल घालते. तर मिसळमध्ये जास्त तेल वापरतात कारण तर त्याच्यामध्ये तरी यावी म्हणून. तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर कमी वापरू शकता. इथे मी बरोबर चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये एक बारीक एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे पाहू शकता कांदा आहे तो गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये वाटण बनवलेलं टाकायचं आहे. वाटणचा एकदम छान वास येत आहे. तर हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, याने तरी छान येते. मसाला थोडासा कोरडा वाटत आहे तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला करपणार नाही आणि छान आणि चांगला परतला जाईल. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यानंतर आपल्याला मटकी ज्यामध्ये शिजवली होती ते पाणी घालायचं आहे. तर इथे मी पूर्ण पाणी घालू शकता. रस्स्याला आमटीला चांगली उकळी आलेली आहे. तर मी इथं टेस्ट करून पाहते मीठ बरोबर आहे का.
आहे. तर याच्यामध्ये मीठ ऍड करते मी. आपण मटकी शिजवताना पाण्यामध्ये मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ चेक करायचं आहे. तर इथे मी थोडंसं मीठ घालते. तर आपल्याला ही आमटी जी आहे ती कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं छान उकळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यावरती छान तरी येते. कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटं उकळून घ्यायची आहे. आता मी त्या मिसळसाठी ज्या सुक्या भाज्या लागणार आहेत त्या बनवून घेते. इथे मी थोडंसं तेल घालते. यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं थोडंसं फुलून द्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि जो काल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे तो घालायचा. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी आपली मटकी होती शिजवून घेतलेली ती घालायची आहे. सर्व मिक्स करायचं आहे व्यवस्थित. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. मटकी शिजलेली आहे त्याच्यामुळे जास्त आता शिजवून घ्यायची गरज नाही. एक पाच मिनिटं फक्त सर्व मसाले मिक्स होण्यासाठी फक्त परतून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला मटकीमध्ये मीठ घालायचं आहे. तर इथं मी मीठ घेतलेलं आहे ते घालते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला.
येथे आपली मटकी छान तयार झालेली आहे. यानंतर आपल्याला सुका बटाटा आहे तो करून घ्यायचा आहे. सुक्या बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक एक चमचा तेल घालते. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरा घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत ते असं हाताने मॅश करून घालायचे आहेत. इथे मी तीन बटाटे घेतले आहेत शिजवून, ते असं हाताने मॅश करून घालते. त्याच्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी बटाट्यानुसार मीठ घालते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बटाटे ही शिजवलेले आहेत त्याच्यामुळे याला पण जास्त परतायची गरज नाही, पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. आपली बटाट्याची सुकी भाजी ही तयार आहे. इथे आपली रस्सा भाजी ही अगदी तयार झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिट चांगली उकळून घेतलेली आहे. इथे पाहू शकता किती छान तर्री आलेली आहे. यालाच कट पण म्हणतात. तर इथे पाहू शकता किती छान कट आलेला आहे, तर्री आलेली आहे. तर अशा पद्धतीने भाजी बनवायची आहे. जास्त घट्ट भाजी रस्सा नसतो मिसळचा, पातळच असतो थोडासा. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी, गरम पाणी ऍड करायचं आहे. दोन्ही सुक्या भाज्याही तयार आहेत आणि रस्साही तयार झालेला आहे. याच्यावरून थोडीशी मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. इथे पाहू शकता किती छान दिसत आहे रस्सा, अगदी झणझणीत, बघूनच असे वाटत आहे की झणझणीत बनला आहे. वासही अगदी झणझणीत येत आहे.
यानंतर हा जो कट आहे तो आपण काढून घ्यायचा आहे एका दुसऱ्या बाउलमध्ये, म्हणजे तो आपण ज्यावेळेस मिसळ सर्व करतो त्यावेळेस वापरायचा आहे. ते किती छान कट आलेला आहे ते पाहू शकता. कोल्हापुरी मिसळ असते त्याचे त्याला असाच कट असतो. जर तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर वापरू शकता, किंवा तिखट आहे ते कांदा लसूण मसाला वापरला आहे तो कमी वापरू शकता. पण अस्सल जी कोल्हापुरी मिसळ असते त्याच्यामध्ये असा झणझणीत कट असतो आणि तेलही जास्त वापरलं जातं त्याच्यामध्ये कट येण्यासाठी. आणि ह्या कटाचा खूप छान टेस्ट असते. तर असा कट आपण साईडला काढायचा आहे. इथे आपल्या दोन सुक्या भाज्या तयार आहेत आणि इथं कट आहे मिसळसाठी वापरतो तो, आणि इथं रस्सा तयार आहे. तर आपण आता हे सर्व करायला घेऊ. इथे आपली अस्सल कोल्हापुरी झणझणीत मिसळ तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली बरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे सुरुवातीला मी सुकी बटाट्याची भाजी घालते, यानंतर सुकी मटकी, सुकी मटकीची उसळ घालायची आहे. यानंतर फरसाण, फरसाण घातले की याच्यावरती जो रस्सा आहे मिसळचा तो घालायचा आहे.
हा घातला की याच्यावरून जो हा घातला की याच्यावरून जो कट केलेला होता तो घालायचा आहे. यानंतर कांदा, फ्रेश दही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते. ते पाहू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.